गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
जय सियाराम मंडळी, मी सौ दिव्या दीपक खरुडे आपले सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा बायंगणी येथून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. मंडळी, आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे या वसुंधरा पायी दिंडीचा सलग सहावा दिवस आणि आपण पाहत आहात सत्र दुसरे. या दुसऱ्या सत्राची सुरुवात झाली आणि पावसाची जोरदार हजेरी लागली आहे, तरी यात्रिकींचा आनंद काही मावळला नाही तर द्विगुणित झाला. गुरुदेवानीच आपल्या या पावसाच्या रूपाने आपल्यावर आशीर्वाद रूपी वर्षाव केला. याप्रमाणे ही दिंडी सलग चालत आहे. चला तर या वसुंधरा पायी दिंडीमध्ये आपणही सहभागी होऊया आणि या दुसऱ्या सत्राचा आनंद घेऊया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीज
दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य पादुका सुंदर फुलांनी सुशोभित केलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. टाळ, मृदुंग, हातात सप्तरंगी झेंडे व मुखात नाम घेत वसुंधरा पायी दिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
यात्रिकींच्या चालण्यात एक अद्भुत शिस्त, एक विलक्षण सौंदर्य आणि एक दिव्य भव्यता दिसते. यात्रिकी हातात टाळ घेत तालात चालतात. कुणी पुढे मागे धावत नाही. सगळे एका सुरात, एक तालात जणू एकच मन बनून चालतात. हीच ती दिंडीतील शिस्त. ही दिंडी आपल्याला शिकवते, शिस्त हीच भक्ती आणि भक्ती हेच सौंदर्य. पावसात, उन्हात, कधी चिखलात चालत हे यात्रिकी कुठलीही तक्रार करत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा नसतो, असतो तो फक्त भक्तिभाव, प्रेम आणि गुरूंच्या दर्शनाची आस. त्यांच्यासाठी ही वारी केवळ प्रवास नाही, ती एक आध्यात्मिक साधना आहे.
संपूर्ण समाज एकत्र चालतो. गरीब, श्रीमंत, लहान, मोठे, स्त्री, पुरुष सगळे समान. ही दिंडी म्हणजे एकता, समर्पण आणि श्रद्धेचा प्रवास. यात्रिकींचा हा भक्तिभाव आपल्याला शिकवतो की देव मंदिरातच नाही तर प्रत्येकाच्या मनात आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
मध्यान्हाहून प्रस्थान झालेली ही वसुंधरा पायीदिंडी आता येऊन पोचली आहे गणेश मंदिर, वागदे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे. यात्रिकींसाठी आणि इतर भाविकांसाठी येथे अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे श्री दीपक श्रीधर खरुडे. आजच्या अन्नदानासाठी आपले हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
चौंडेश्वरी मंदिर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. माननीय समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष कणकवली यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आपण दररोज श्वास घेतो, पण कधी विचार केला आहे का आपल्याला हा श्वास कोण देतो?
झाडेच आपल्या जीवनाचा प्राणवायू देतात. ते आपल्याला सावली देतात, पावसाचे प्रमाण टिकवतात, जमिनीची धूप रोखतात आणि हवामान संतुलित ठेवतात. पण दुर्दैवाने आज आपण झाडे तोडत आहोत, जंगले नष्ट करत आहोत. यामुळे पृथ्वी तापत आहे, पाऊस अनियमित पडतो आणि प्रदूषण वाढत आहे. जर आपण वेळेत थांबलो नाही तर येणाऱ्या पिढ्यांना शुद्ध हवा आणि पाणी मिळणार नाही. म्हणूनच चला आपण सगळेच जण एक संकल्प करूया आणि झाडे लावूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी आजचा संपूर्ण प्रवास करून पोचली आहे श्री चौंडेश्वरी सांस्कृतिक सभागृह, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे. दिंडीच्या स्वागतासाठी येथे आधीपासूनच भक्तगण सज्ज झाले होते. येथील परिसर रांगोळ्या फुलांनी सुशोभित केलेला. दिंडीचे आगमन झाल्यावर सर्वांनाच फार आनंद झाला. वसुंधरा पायीदिंडी मुक्कामाच्या ठिकाणी थाटामाटात पोचली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन षोडशोपचारे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते करण्यात आले. नंतर सर्व भाविकांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मुक्कामाच्या ठिकाणी यात्रिकींसाठी व इतर भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे चंद्रकांत भगत. तसेच महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश होता. या गोड प्रसादाचे अन्नदाते आहेत अर्जुन परब. अन्नदानासारखे पुण्यकर्म केल्याबद्दल अन्नदात्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
मंडळी, अशा प्रकारे आज आपण या वसुंधरा पायी दिंडीच्या दुसऱ्या सत्राचा संपूर्ण प्रवास पाहिला. आता थोड्याच वेळात शेजारती होईल आणि यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि उद्या पुन्हा भेटूया वसुंधरा पायी दिंडीच्या पुढील प्रवासामध्ये. जय सियाराम.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.